तर सगळ्याला हाय नमस्कार, सगळ्याला जय भीम. तर बघा मी खोटं बोलत नाही का नाही बघा, सकाळ सकाळ रामधर्माच्या पाऱ्यात तुम्हाला दिसतंय का नाही काय माहित नाही. तर आता एवढी सगळी माणसं आपल्या इथं टाकीला आंघोळीला ते येणार बघा. तर कोणाला चहा पिऊ वाटला तर चहा ती मागते ते मला. तर पालखी सकट आहे का नाही आपल्या दारात? हाय बघा. तर आता त्यांचा इथं चहा पाणी असलं तर त्यांनी करते ती, त्यांचं असलं तर, नाहीतर हे तर आंघोळी तर रोजच करणार करते ती. डायरेक्ट पालखी कुठला आहे, संत माऊली महाराज तो का. आणि तसलं ती केलंय आता तिथं आरती ती होणार सगळं विठ्ठलाची ती. तर जर बारी नाही तर एक दोन पालख्या थांबणारच, हमखास राहते. तर दोघा त्यांनी काय काय जण कपडे काढायला लागले ते. तर आता इथं आंघोळ ती करणार, पाणी प्यायला चहा प्यायला हया. आणि आताच उठले या नुसतं, अजून आंघोळ्या ते करायचे, ते झाडून ते झाले, चुलती पेटवायचे. पण म्हणलं तुम्हाला खोटं वाटत असेल की मी खोटं बोलत असेल, पण आणि त्या मोठ्या आखाड्याच्या वारीला तर हे एवढं पटांगण असतंय सगळं, त्यात फुगड्या ती सगळं खेळते. तेव्हा काय आपल्याकडे मोबाईल नव्हता, आता तुम्हाला सगळं दाखवलं असतं फुगड्या ती खेळायला. हं आता तिथं सगळं टाकले बघा त्यांनी कागद ती. तर आपण बोल त्यांच्या संग, चला आता थोडंसं. भरलेलेच आहेत अहो तिथं. कुठं आलाय मामा तुम्ही?
परभणी आलोच मावशी.
परभणी?
हां, परभणी.
होय. किती दिवस झाले तुम्ही आता इकडं आले?
आम्ही बावीस तारखेला निघालो.
बावीस तारखेला?
बावीस.
होय. करा आता तिथं आंघोळ्या ती.
मोटर लावलेली का?
नाही नाही दोघून त्या तिथं नळीला ती टाकी भरली का नाही तिथं. तर बा मी म्हणलं का नाही आंघोळ्या ते करत असते तिथे. तर काही देवाला फुलं ती हवा इथले आहे का. तर प्रत्येक हे असतं तिथं.
ए बाबा, नारळ खातो काय?
ए तर तुला नारळ देते ते का घे.
धर, खाय फोडून. पाणी आहे मध्ये, पाणी पिये.
<laughs> आंघोळ केलं नाही काय?
करायचं काय लोक आंघोळ?
हम्म हा केलं का?
आम्ही केलं.
बरं बरं करा मग.
फोडून काय, पाणी दे, पाणी पिऊन घे.
आणि आता आता गेल्यावर परत माघारी आता पोचताय का तिथं पंढरपूरमध्ये
देवाचं नारळ आहे. पंढरपूर द्या संध्याकाळी.
संध्याकाळी?
हा, पाच वाजता.
होय. हम्म
रथाचा फोटो घ्या.
हा गेली.
जवळ जा, पाया पडा देवाच्या.
होय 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 होय.
काय नाही म्हणलं, हांडा बी लागतो काय तुम्हाला? हांडा पण लागतो. तर बघा पालखी आहे का, कीर्तन महर्ष श्री संत माऊली महाराज दापतापूरकर परभणी.
ए, माऊली, ए, रामा, या ह्या लेकराला या. मामा पुढे या की आम्ही थांबलो.
तर काय काय रे गोळा करतोय?
हा, आम्ही इथे थांबलो तिथं पाणी आंघोळी करायला.
हम्म.
इथं पुढे थांबलो आम्ही आंघोळी करण्यासाठी पाणी.
होय, मुरमुर खायला.
जावा
हा हा हा
हो, नाश्ता करायला.
बघा ना, नाश्ता करायला लागले ती.
जा तुम्ही दिला
तर कोणी नाश्ता करतोय, कोणी आंघोळ करतोय, कोणी फुलं घेतोय.
हे घे, द्यावा आता त्याला.
तुमच्या पदार्थात नाश्ता असतो का आता?
हो, पुढं जेवायला आहे तर मुरमुरी.
हम्म. होय.
मुरमुरे पुन्हा पुढे जेवायला असतंय.
हम्म. हम्म.
पुढे जाऊन वाहन गेले पुढे, आता दुपारा जेवायला
मागून स्वयंपाक करून दोन टेम्पो होतं,
दुपारी.
आता दहा वाजता
हम्म.
दोन आहे शहरात संघ.
दहा वाजता. हम्म.
वरण चपाती भाजी.
हम्म.
जावा, घेतलं का ना चिवडा घेतला का ना?
कागदात एक.
तर चला, यांचा नाश्ता झालाय, चाललाय आता. ही कोणी तर दिलाच असेल का तुमच्या ह्याचं आणलंय?
आमचं पत्र हा, आमचं संगत असं समजा समजा वाहन समजा.
आमचं सांग, तुमचं सांगितलं का? हम्म. आता परत महावी वारी वारी आली की आहे ना?
नाही, आता ही कार्तिक, आता ही कार्तिक.
कार्तिक आहे का ही? होय. आणि पुढची बी लय मोठी असते की.
हम्म. पुढची मग ती आषाढी असते पावसाळ्यात.
हम्म.
घेतला यायला द्या ना.
हो का, नाश्ता ही बी सहभागी होत असते त्याच्यात.
तुम्हाला काका बोलवले ते.
<laughs>
काका काका.
या मुरमुरे ते नारळ द्या त्याच्यापाशी यायला.
तर बघा हो का, आपल्याला बी नाश्ता. तर आपलं काय तरी आता त्यांना आणू आंघोळ करून.
नाही नाही, आम्हाला काय नका आम्ही
नाही ना, काय नाही,
काय नको का चहा पाणी काय
नाही, काय नका, काय नाही.
काहीच नाही.
नको
समजा चहा पाणी हे
समजा आमच्या सोबत असते पुरं पुरं असते आम्ही.
असतंय का? बरं बरं बरं.
आम्हाला फक्त आता आलं तर आंघोळच करायचं.
मग आंघोळ्या आधी तर करा, तिथं बादलीतनं पाणी घ्या आणि करा.
आंघोळ करतो जर आलं त्यानंतर काय ते पाणी द्या.
हो.
हा, मोठी टाकी आहे, भरलेली आहे. तर तिथं करा आंघोळ्या सगळ्यांनी. बघा दादाची आपदा माझी होते नंतर म्हणताल खायला पण नाही ते जर बारी न देते ते आपलं. मी म्हणजे मी आज तर तिकडे गेली, नाहीतर हे तर घरीच आणून देते असते ते. तर मावशी ते आंघोळ करायला लागले ते. तर त्यांना बघा इथं आंघोळी करायला लागले ते.
पदर नाही डोसक्यावर, काही नाही.
<laughs> असू द्या असू द्या. तर करायला लागले त्या मावशी, ते करा त्या, ते बी आहे ते तिकडं, त्यांना बी बोलवा. अ डबा डबा बाहेर झाला काय? तर बाटली आहे, हाय बाटली तेव्हा तिथं बाटली आहे, नाही तर तिकडं डबा पोरानं चिखलात भरवलेला आहे. तर चल हा आण न्या जा.
तर चला आता मी हे करते.
अरे भाई, आणि एखादी ही काय?
तो तिथं हाय डबा, तर ती ब- भरलेला आहे मातीनं, पोराने भरवलेला, ती धुतेच. तर आता यांची कपडे ती इथंच बघा, आपण स- सारखं ते भरून ठेवत असतो टाकी, कधी बी असतील तर. मावशी, आंघोळ करायची काय तुम्हाला?
नाही.
मग हं, लंगडताय की तुम्ही चालून चालून.
आंघोळ नाही करायची. गुडघा दुखायला.
गुडघा. हं, हं, हं.
हा.
बरं बरं बरं. तर चला आता बाय.